नाव सांगा तुमचं.
जीवन तुला शिंगाट.
जीवन तुला शिंगाडे, माजी सरपंच वचपे.
बरं, काय झालं म्हटले दवाखान्याचं ते? हे कुठला दवाखाना आहे पहिलं तर आणि काय झालंय?
हा उपकेंद्र वचपे हा पूर्वीपासूनच हा दवाखाना आहे.
हां.
आता झाल्यानंतर याला सगळं गळत होतं, त्यानंतर ते रिपेअर झाली, याच्यावरती खर्च केला, पण या ठिकाणी कुठलाही कर्मचारी काही थांबतही नाही, येतही नाही आणि उघडल्यासारखं वाटतही नाही.
हं.
या ठिकाणी बघा तुम्ही, उदय लागलेले संपूर्ण आतमध्ये दरवाज्यांना लॉक काय लॉक असतं याला, आम्ही गबाळ कसं मारलेले, म्हणजे याच्यावरून याची परिस्थिती दिसते.
लॉक लागले, लॉक तांब तांब लागली तरी खोललं नाही ते. लॉक लागले लॉक. हा, एकही कर्मचारी इथं नसतोय. काय त्यांची नेमणूक कुठे केली काय शासनाने माहित नाही, पण आहे इथं वचप्याला एकही कर्मचारी नसतोय दवाखान्यातला. आणि त्या रोडची परिस्थिती पा पडलोय आता येताना. हा,
ओके. नाही, आता ह्या दवाखान्याच्या मॅटरमध्ये मग कधी उघडलं राष्ट्र मला माहिती आहे?
हे किती बरेच आठ नऊ वर्ष झाले.
पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी.
सव्वीस दोन वेळा उघडते.
म्हणजे वर्षातून ते दोनदा उघडतं,
हा, फक्त पंधरा
हा,
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी.
ऑगस्ट सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारीला हे वस्तू खरे.
हा, सव्वीस जानेवारी.
या बाबतीत मी अनेक वेळा तक्रारी केल्या त्या त्या मिटिंगमध्ये सुद्धा तक्रारी केल्या त्या, पण त्याची काय दखल कोणी काही घेत नाही. कर्मचारी म्हणतात आम्ही जातोय हो, आम्ही जातोय हो, पण जात असताना उघडलं असतं नाही तर थांबले असते किंवा कमी फिरते असते तर हे ग- एवढं गवत माज नसतं, ही परिस्थिती दिसते ना समोर.
नाही आहे ना, हे खोललेलं दिसतच नाही खरं तर.
हा,
म्हणजे हे गवत वाढले, आतमध्ये गवत गेले सगळं आतमध्ये. हे लॉक कधी खोलले माहित नाही दिसत आहे वगैरे.
नाही नाही, लॉक तांब लागली, लॉकला लॉकला तांब लागली, कुलूप चावी बघा तुम्ही त्याच्यात ती काढा.
सगळ्या दरवाजांना उदय लागली.
हा,
इथे कुठले कुठले अं, गावं अटॅच आहेत ह्या उपकेंद्राला?
इथले दिगत, पंचाळे खुर्द, वचपे, हा ही गावं आहेत अटेंड केली.
पंचाळे खुर्द.
हा, तीन गावं तरी खोलतच नाही.
तरी हे खोलतच नाही.
आता गरोदर महिला कशा नेणार डिलिव्हरीच्या, आजारी पेशंट, पावसा पाण्याचे दिवस, रस्ते या अशी परिस्थिती. वळसे पाटला दोष नाही देत, वळसे पाटले मग सगळं केलं, पण ही नालायक लोक आहेत ना बाकीची, वळसे पाटलांना नाही दोष देत आम्ही. आलं का लक्षात? हे कुंडलिक बलके बोलतोय म्हणा वचप्याचा काय, वळसे पाटलांना दोष नाही देत, त्यांची काही चुकी नाही, त्यांनी सगळी सुविधा केली, पण हे लाचार आहेत ना बाकीचे, यांनी सगळा खेळ केला. आमची बघा परिस्थिती रोडची बघा, पडलोय आम्ही आता येताना गाडीवर. काय दवाखाना बांधून उपयोग आहे का आदिवाशांसाठी? आहे का बांधून उपयोग? इथला कुठल्या पेशंटला तपासायला डॉक्टर नाही, काय नाही. हा, हे नालायक आहेत कार्यकर्ते बाकीचे. त्यांचा काय त्यात साहेबांचा दोष नाही, साहेबांनी सगळी सुविधा करून ठेवली. आलं का लक्षात?
नाही, पण इतक्या दिवसापासून बंद आहे, मग तुम्ही तक्रार का नाही केली याची?
अहो किती वेळा तक्रार केली तर डॉक्टर काय आरोग्य केंद्रात आठ वेळा जाऊन सांगितलं पन्नास वेळा, इथं म्हणा आमची नेमणूक झाली, तमकेची नेमणूक झाली, येतच नाही कोणी.
तक्रार अनेक वेळा केलेल्या आहेत मीटिंगमध्ये,
हा,
हम्म.
पण त्याची काही ते दखल कोणी घेत नाही, काय नाही.
घेत नाही.
फक्त नावाला दवाखाना आहे.
दवाखाना आहे बाबा.
फक्त म्हणलं आम्ही जातो, फिरतो, येतो, पण लोक तिथं नसतात. लोक काय हे कधीतरी येतात आणि कधीतरी जातात, मोटर ऐकलं तर ना जातात निघून.
हा
हे उघडलं लोकांना का ठराविक काळ काळला की कधी समोर येतात की कोणी.
नाही, इथे पण लोकसंख्येच्या हिशोबाने दोन तीन गावात तर भरपूर लोकसंख्या आहे.
हा,
पहिली गोष्ट ही. तर दुसरी गोष्ट म्हणजे इथे जर असेल तर इथून आडिवरे जाणं म्हणजे हा रस्ता खराब आहे पुढे, तर हे लोकांना बेटर असेल, राईट ना?
हा,
जाण्याचा रस्ताच नाही राहिला, गाड्या सुद्धा येत नाही तर कुठलीच गाडी नाही.
मी साध्या
टू व्हीलर आता आलो पडलो आम्ही.
मी एकदा सांगितलं होतं, जर
हा
हं.
लोकांना थंडी किंवा जुलाब असेल तर उपचार असतील साधे किरकोळ, तर त्या ठिकाणी तुम्ही जर फिरक नाही, तिथं गोळ्याची काही व्यवस्था झाली नाही तर तिथं शेवटी त्यांना पर्यायी ऑर्डरलाच यावं लागतं सात आठ किलोमीटर.
आडिवऱ्यालाच.
हा, दुसरी जाण्याची सोय नाही दुसरी. हा माणूस जर कर्मचारी तर गेला, वेळेवर राहिला, आठवड्यात तीन चार वेळा अशा ठराविक दिवस जर त्याचे असते तर लोक इथं येऊ शकतात ना. हे येतात आणि कधीतरी विजिट मारतात, डोंगर बघतात आणि जातात निघून. कसे काय लोक सापडतात त्यांना, कसे काय ते लोक बसली इथं? अशी मर्यादा पाहिजे ना काय ठराविक कालावधीची.
हे पहा, इथं गरोदर महिला वगैरे सगळ्या आहेत. इकडं दवाखान्याची व्यवस्था नाही, डॉक्टरचं नेमणूक नाही, काही नाही. आलं का लक्षात?
हं.
डॉक्टर बसतो इथं.
हा, आणि ते डॉक्टर नाहीच आहे. फक्त दा दवाखाना सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, एक मे यालाच फक्त झेंडावंदनाला तेवढे दोन लोक इथे येतात.
झेंडावंदनला येत आहेत का?
हा, फक्त झेंडावंदनाला दाखवतो. बघा इथं काय बांधले त्यांनी, वायर बांधली, वायर.
कशाला बाहेर बांधली आहे?
ही झेंड्याच्या याला पूर्ण वायर बांधली बघा, वायर. ही ही वायर आहे.
ते वायर आहे का हो?
काय स्वरूपात नाही काय
हे कुजू नये म्हणून त्यासाठी लावले त्यांनी, पण ही कायम बांधलेली वायर आहे, ही झेंड्यावंदनाची वायर आहे.
अरे बापरे!
हा, आता साहेबांना काय सांगायचं, साहेब साहेब करतात व्यवस्थित काम, साहेबांचा काय दोष आहे का? पण एक काय अधिकारी वगैरे एक याचं लक्ष नाही. पंचायत समिती, जिल्हा परिषद, आता निवडणुका आल्या, हा निवडणुका आल्या का नाही आता, मग मतं मागायला येणार. पण इकडे अवस्था काय आदिवासींची यांनी पाहिली का? हे साहेबांपर्यंत पोहोचावं, वळसे साहेबांपर्यंत.
बरोबर आहे. ते गवत एवढं भरलंय इकडं.
हा, हे गवत मारले बघा, पहा तुम्ही, पहा पहा या इकडं, पहा इकडे संपूर्ण पहा, या किती गवत मारले आहे का काय अवस्था, पहा तुम्ही, पहा संपूर्ण, या संपूर्ण या माझ्या पाठीमागे साप बिचू काटे, हा हे काय परिस्थिती पहा. हा पहा कसं काय करणार?
बापरे बापरे बाप.
हा साहेबांचा दोष नाही त्यात, एक बाकीचे लोक आहेत ना, हे साहेबांच्या नावाखाली फक्त हे करतात, बाकी काही नाही. साहेबांचं काम व्यवस्थित आहे, पण हे बाकीचे आहेत ना लाचा, यांनी सगळे वाटोळे केलं आदिवासींना. हा
नाही, पण हे असं जर असेल ना या ठिकाणी तर हे म्हणजे खोललेलं दिसत तर नाहीच आहे, कारण गवत आतमध्ये गेलंय.
हा नाही नाही, काही कधीच खोललं नाही. सांगतो ना, पंधरा ऑगस्ट गुंडवायचं आणि जायचं.
नाही ना?
हा ते मला म्हणतील हा फलके ए या पक्षाचा आहे त्या पक्षाचा, पक्षाचा सवाल नाही, तर आमच्या गावचा प्रश्न आहे, तीन गावांचा प्रश्न आहे आमचा.
बरोबर आहे.
हा
तुम्ही तुम्ही नाव सांगा तुमचं.
मी ना आत्माराम कारुटे.
कुठे राहताय?
इथं.
इथे राहताय का?
हा, दवाखान्याच्या शेजारी.
दवाखान्याच्या शेजारी.
शेजारी. हे कधी उघडलं जातं दवाखाना?
हा हा, उघडाच नसतोय दवाखाना.
नसतोय?
हा हा, तेवढ्या पुरतं,
सव्वीस जानेवारी.
बाहेर बाहेर बाहेर.
बाहेरूनच. आता अजिबात उघडी नाही.
नाही ना?
नाही.
आजची परिस्थिती पहा ना, आजची
मग तुम्हाला तुम्हाला जर असं आजारी वगैरे काही वा- वाटलं वगैरे कुठे जाताय तुम्ही मग?
आड्र्याला.
आडिवऱ्याला?
हा, पाय पाय.
सांगण्यात तो नवरा आजारीच असतोय सास गोळ्या आणायला पाच तिथं जातो पायी पायी.
हा.
इथे कोण कोण लोक आहे कर्मचारी माहिती आहे तुम्हाला? इकडे व्हिजिटला कोण येतं माहिती आहे?
नाव नाही तर नाही.
डॉक्टरच येत नाही कोणी,
नाही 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 नाही
येतच नाही ना?
नर्स आणि कोणी असेल ते ते पण दुखून पाहत नाही ते.
हो हा पाहते नाही कोणीच.
अरे बाप!
हा. अवघड परिस्थिती.
हे किती दिवसापूर्वी उघडलं होतं लास्ट टाइम तुला आठवते कधी उघडलं होतं त्यांनी?
नाही.
नाही ना?
हा हा.
साहेब मला सांगा, आता एवढी मोठी बिल्डिंग बांधली या ठिकाणी आणि त्या ठिकाणी अशी अवस्था असेल तर काय सांगाल तुम्ही? काय वाटतं तुम्हाला?
काय यांचा निश्चित केला पाहिजे. काय कर्मचारी राहते नाही, काही नाही, अधिकारी
कर्मचारी येतेच नाही ते तर तुला येत नाही तर राहायचा प्रश्न येतो कुठं?
नाही नाही, थांबलं पाहिजे. तसं नाही, सब सेंटर आहे, थांबलं पाहिजे
हा हा
हं, हं, हं.
असं आहे ना,
हं.
हं, हं.
थांबलं पाहिजे.
त्यांनी थांबलं पाहिजे इथं.
हा, मग आपण पगार घेतोय. हा?
शासनाचा पगार घेतोय आपण.
तुमचं काय म्हणणं आहे की अशी जर अवस्था असेल तर ह्या भागामध्ये लोकांची खरंच गैरसोय होती का दुसरं काय ऑप्शन आहे इकडे?
अहो काय कुठला ऑप्शन नाही, गैरसोय तर भरपूरच आहे. आता चार महिने पावसाळ्याचे जायचे, आता रस्त्याचे बघा काय अवस्था आहे, दवाखान्याची काय अवस्था आहे. पेशंट असलं तर न्यायचं कुठं? इथं अँब्युलन्स सुद्धा यायला मार्ग नाही. आहे का मार्ग? तुम्ही पहा समक्ष आहे का मार्ग अँब्युलन्स यायला? काल पेशंट आज एकदम घायाचं आलाय, त्याला न्यायचं कसं? म्हणजे टोपरी घालून न्यायची का मावळ तालुक्यासारखी, नाशिक सारखी? हा, टोपल्या बांधून न्यायचे का लोकांना इथून? एवढी सोरा साहेबांनी केली तरी हे लोकांचं लक्ष नाही. हे
नाही मला सांगा, आता तुम्ही ह्या संदर्भात कुणाकडे तक्रार केली होती या कर्मचाऱ्यांसंदर्भात?
हे भरपूर वेळा तक्रार पंचायत समितीमध्ये तक्रार केलेली. हा,
त्या लोकांनी काय सांगितलं तुम्हाला? कर्मचारी इथे आहेत की नाही वर काय सांगतायत?
कर्मचारीच नाही तर येतील कुठं? नाही तर कर्मचारीच नाही तर येतील कुठनं?
पण एवढं मोठं गाव असेल आणि दोन तीन गावं जर याला अटॅच असतील तर
अहो तीन गाव आहेत ना आटेश, मग त्यांना नको का लक्ष द्यायला?
बरोबर आहे.
मग बीडीओ त्या पद्धतीचा, सभापती त्या पद्धतीचे, कामाचं लक्षच नाही,
हम्म.
फक्त मतदानाचं लक्ष आहे, बाकी काय ना. निधी निधी आम्हाला पाहिजे फक्त, बाकी गेले तेल लावीत.
आता वायर्स वगैरे पाठीमागं उघड्या दिसत आहेत मला तर.
हा सगळं उघडच आहे, सगळं काहीच नाही. आतमध्ये बघा खोललंय का, किती घाण पडली आतमध्ये पहा. जर तापावरची गोळी द्यायला डॉक्टर येत नाही तर. आता हे जंगल गवत माजले, इचू काटा, साप सरट वगैरे काय दोष झाला तर काय करणार? गाडी यायला रस्ता नाही.
झालं तर पानसळ्यात दोन,
हा, पंचाळ्यात दोन झाल्या केसेस या.
पानसळ्यात दोन झालं.
हा, दोन केसेस झाल्या पंचाळ्यामध्ये, पंचाळे खुर्दमध्ये.
इथून इथून
किसन गाड्याचा एक पोरगा आणि त्या पियाचा एक पोरगा ना, पियाचा कोणता त्याचा एक पोरगा, दोन केसेस झाल्या पंचाळ्यात. यांचं लक्षच नाही.
ह्या भागात दवाखान्यांची अवस्था वाईटच आहे म्हणायचं.
सर्वात वाईट आहे सगळं.
पण आडिवरे या ठिकाणी कर्मचारी असतात बऱ्यापैकी असं पण आहे वाटतं.
नाही तिथं आहेत कर्मचारी, पण त्यांचं लक्ष इकडं कुठे आहे? हे केंद्र कशासाठी बांधले? फक्त शो साठी बांधले का?
हा, इथे कर्मचारी पाहिजे ना, बरोबर.
हा, इथं शो साठी बांधले का? आता दिगत किती लांब आहे, दिगतवरून इथं सात आठ दहा किलोमीटर यायचे, पंचाळेवरून लोक इथे येतात चार पाच किलोमीटर, इथं वचबीची लोक आहेत, यांची अवस्था काय?
कर्मचारी पाहिजे इथं. बरोबर.
बरोबर आहे का नाही?
नाही, फार वाईटच अवस्था आहे.
वाईट आहे, लय खूप वाईट.
आता काय होणं अपेक्षित आहे सांगा?
आता इथं नेमणूक डॉक्टरांची झाली पाहिजे.
हम्म.
काय अन
हम्म.
कर्मचारी
कर्मचाऱ्यांची नेमणूक झाली पाहिजे तर व्यवस्था होईल.
आणि नियमित राहिले पाहिजे,
आणि नियमित नियमित आज दोन दिवसांनी तीन दिवसांनी आलेच पाहिजे ना.
दवाखाना उघडा पाहिजे.
दवाखाना दवाखाना कंटिन्यू उघडा पाहिजे.
हं, उघडा पाहिजे, राईट.
हो.
मावशी, तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे? काय व्हायला पाहिजे?
दवाखाना उघडा पाहिजे ना.
अहो आमच्या
हां हां हां.
हा.
सरपंचांनी एवढे सरपंचांना जीवन तुला शिंगड सरपंचांनी इतके अर्ज केले, दुनियादारी माहिती कळवली, तरी त्याच्या कोणी दुर्लक्ष द्यायला तयार नाही साहेबांना.
सरपंच साहेब, काय होणं अपेक्षित आहे आता?
या ठिकाणी कर्मचारी जे नेमलेले आहेत त्यांनी आपलं वेळच्या वेळी ठरलेल्या तारखेला येऊन लोकांना इथं दवाखाना उघडला पाहिजे. लोकांना सांगितलं पाहिजे की आम्ही ह्या दिवसाला ह्या तारखेला या ठिकाणी आम्ही थांबतोय, तुम्ही इथं येत जा. आम्ही नाही तुमच्या घरी पोहोचू येऊ शकत नाही, पण दवाखाना जरी उघडल्यानंतर येत जा इथं. पण तशी अवस्था इथं दिसतच नाही, नेहमीच पाहतो मी.
आता त्यांनी त्या झेंड्यासाठी ता आपलं ते वायर वगैरे बांधली, हे पण चुकीचं आहे ना?
हे
हा, चुकीचं आहे ना ते.
हां.
हे चुकीचं. याचा अर्थ असा आहे की ते कायमस्वरूपी बांधून ठेवले, तेवढं पुरतं झेंडा लावायचा आणि फडकवायचा आणि जायचं निघून,
निघून
ओके.
एवढाच विषय दिसतो त्याच्यावरून. कारण दोरी वगैरे नाहीच आहे ना. दो झेंडा मा- अरे हे वायर बांधणं हे चुकीचं आहे ना. असं कुठं झेंड्याला दोरी बांध बांधलीच पाहिजे, असं वायर बी किंवा काही तार बांधून चालत नाही ते.
चालत नाही ना. नाही, लक्षच नाही हो यांचं, लक्षच नाही अजिबात.
तेव्हा
हं.
हा, आरोग्य केंद्राचे डॉक्टर जर असेल त्यांचं सुद्धा लक्ष नाही. काही उपकेंद्र का शोसाठी बांधले, कशासाठी बांधले हे तरी त्यांना कळायला पाहिजे ना. इथं डॉक्टर नको का पाठवायला, नर्स नको का पाठवायला, पाठवायला पाहिजे ना.
बरोबर.
मग आता मला आठवतंय दहा ते पंधरा वर्ष झाली या दवाखान्याला, काय पण एकही कधी उघडा दिसला नाही. मी काय मी इथं शेताला येत असतो हा हा
हे बांधल्यानंतर याची खूप अवस्था गळत होतं. याची दुरुस्ती याच्याबद्दल तक्रार केली मी, तो दुरुस्त लगेच करून दिली, पण त्याच्यामध्ये कर्मचारी पाहिजेत याची काही व्यवस्था केलेली नाही.
दवाखाना हा उपकेंद्र बांधल्यापासून कधी कर्मचारी होते का? म्हणजे दोन चार दिवस कधी असे, म्हणजे बांधून नुसतं ठेवलं असं,
नाही, कधीच नाही कर्मचारी. बा- नुसतं असं बांधून ठेवलं.
आणि सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट असे येत आहेत लोक.
अशा वेळेस शेताचं
राईट.
आणि या उपकेंद्रावरती एवढं साहित्य खरेदी केलं जातं, ते कुठं आडवडीला पेशीमध्ये ठेवले जातं. असं इथं असेल कुलूप लावलं मध्ये त्याकडं कपाट जुनं पानं असं पडले असतील, पण हे काय आम्हाला काय पाहायला मिळत नाही. मी तर आम्ही रोजच इथं असतो, सतत फिरतेच असतो मी इकडं.
नाही पाहायला भेटलंच नाही.
ही अवस्था वाईट आहे.
हा, लय वाईट अवस्था.
ठीक आहे सर, ओके.